नमस्कार, मी छत्रपतींचा मावळा श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले नामदार साहेब, श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले. मी वार्ड क्रमांक सतरामधनं उभा आहे. माझ्याबरोबर माझी ताई पूनमताई वार्ड क्रमांक वार्ड क्रमांक सतरामधनं उभे आहेत. आम्ही उद्या संध्याकाळी सायंकाळी पाच वाजता कोपरा सभा, दोन्ही महाराजांची कोपरा सभा माझ्या कल्याण पार्कच्या चौकात आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, विलासपूर, गोळीबार आणि माझ्या सर्व माता भगिनींना, सर्व ज्येष्ठांना आणि सर्व युवकांना, माझी कोपरा सभा नाही, ही तुमच्या विलासपूर गोळीबारची कोपरा सभा आहे, आमची प्र प्रचाराची कोपरा सभा आहे. तर मला सगळ्यांना विनंती करायची, ह्या कोपरा सभेला आपले महाराज, दोन्ही महाराज येणार आहेत, तर आपण सगळ्यांना उपस्थित राहावं. आणि आम्ही दोघं बी कमळ चिन्हावर आम्ही उभे आहेत. आमचं कमळ चिन्ह नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहिते उभे आहेत, ते बी या कोपरा सभेला उपस्थित राहणार आहेत. तर आम्हाला तिघांना प्रचंड बहुमतानं आपण जनता निवडून द्याल. आम्ही लोकांची कामं करायसाठी, जनतेची कामं करायसाठी, सर्वसामान्य विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांचे हे कामं करण्यासाठी आम्हाला आपण नगरपाल नगरपालिकेत पाठवावं. प्रथम भाजप पक्षाचं खूप खूप मनापासून आभार मानतो. आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना तिकीट देऊन आम्हाला संधी दिली त्याबद्दल दोन्ही महाराजांचा बी आभार मानतो आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं बी मनापासून आभार मानतो. आणि उद्या सगळीजण कोपरा सभेला उपस्थित राहाल अशी मी विनंती करतो.